मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण गेल्या महाराष्ट्राच्या 15 दिवसांपासून पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची चर्चा जोरदार सुरू आहे. मात्र आता शरद पवारांनी सुनील तटकरे यांच्यासह प्रफुल्ल पटेल यांना जबर धक्का देत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणल्या. या घडीची मुंबईतून सगळ्यात मोठी बातमी. आता 2 ते 3 प्रमुख नेत्यांची होणार हकालपट्टी. नेमकं विलीनीकरण कसं? सुप्रिया सुळे केंद्रात तर महाराष्ट्रात प्रदेशाध्यक्ष कोण? मित्रांनो, या घडीची ही महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी घडामोड. राज्याच्या राजकारणावरती टाकलेला हा महत्त्वाचा प्रकाश. शरद पवारांना ओळखणं हे देशामध्ये कोणत्या नेत्याला जमलं नाही आणि महाराष्ट्रात तर कुणालाच नाही. देशाचं राजकारण एका क्षणामध्ये बदलवणारा असा एकमेव नेता म्हणून शरदचंद्र पवार यांच्याकडे पाहिलं जातंय. अजित पवार यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर मात्र महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात ढवळून निघालं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते असणारे प्रफुल्ल पटेल, तटकरे, मुंडे यांच्यासह बड्या नेत्यांनी मात्र शरद पवारांना न सांगता महाराष्ट्राची सूत्र, देशाची राष्ट्रवादीची सूत्र हातामध्ये घेण्यास सुरुवात केल्याची चर्चा होती आणि प्रत्यक्ष आपण देखील पाहिलं. अजित पवारांचा मृत्यू झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी यांनी नवीन फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली. मात्र गेल्या 15 दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन्ही पक्ष एकत्र येणार ही चर्चा नव्हती, तर हे खरं ठरलं होतं, हे सत्य झालं होतं. शरद पवारांनी वारंवार सांगून देखील त्याला फटकारायचं काम या बड्या नेत्यांनी केलंय. अशी कुठलीच घटना झाली नव्हती, असली कुठलीच मिटिंग झाली नव्हती. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं अजित पवारांच्या पश्चात हे नेते आता बोलू लागल्यामुळे यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं हे आता महाराष्ट्राला समजू लागलंय. मित्रांनो, एकंदरीत राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवारांनी एका दगडात सलग 3 पक्षी मारल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी मिळाली असून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा सगळ्यात मोठा फॉर्म्युला आता आपल्या समोर आलाय. नेमकी बातमी काय जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्राचं राज्याचं राजकारण शरदचंद्र पवार यांनी अखेर घेतलं ताब्यात. भारतीय जनता पार्टीला पहिल्यापासून असे वाटत होते की शरद पवार आणि इथं सुनेत्रा पवार यांनी कधीही एकत्र येऊन, त्या दृष्टीतूनच सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सगळ्यात मोठं वक्तव्य काल आलंय. त्यांनी म्हटलंय की अजित पवारांच्या म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या राष्ट्रवादीने जर शरद पवारांना एकत्र येण्याचा प्रयत्न केला गेला तर त्यांनी अगोदर भाजपशी चर्चा करायला हवी, त्यानंतरच त्यांना एकत्र करावं. म्हणजे भाजपला महाराष्ट्रातील बडे नेते एकत्र नको आहेत, महाराष्ट्राला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेल्या भाजपला नको आहेत. सगळ्यांची घरं फोडायची, सगळ्यांचे पक्ष फोडायचे, या प्रकारचे उद्योग भाजपने गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रात चालू केले आणि अखेर त्यांना सर्वांना यश आल्याचं आपण पाहिलंय. मात्र मित्रांनो, आता शरद पवारांनी देखील नवीन राजकीय गेम करून महाराष्ट्राच्या राजकीय खेळीकडे सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय.
दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर काय ठरलं होतं याचा तपशील आता एबीपी माझाच्या हाती लागला होता. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण झाल्यानंतर ते महायुतीमध्ये सामील होणार होते. सुप्रिया सुळेंना केंद्रात मंत्रिपद तर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये शरद पवार गटाचा एक नेता असा प्रस्ताव होता. तसेच प्रदेशाध्यक्षपदाचा अंतिम निर्णय हा शरद पवार घेणार होते असं अजित पवार आणि जयंत पाटील यांच्या बैठकीत ठरल्याची माहिती अखेर समोर आली आहे. अजित पवारांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर शरद पवार गटाच्या नेत्यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची अंतिम चर्चा झाली होती असा दावा केला आहे. तशी एक बैठक जयंत पाटील यांच्या निवासस्थानी झाल्याची माहिती आता समोर आली आहे. जयंत पाटील यांच्या मुंबईतील निवासस्थानी 23 डिसेंबर रोजी एक बैठक झाली होती. त्या बैठकीला शरद पवार गटाचे 14 नेते आणि अजित पवार यांच्यामध्ये राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. शरद पवार गटाच्या 14 नेत्यांची आणि अजित पवार यांच्यामध्ये सुमारे 2.5 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादींनी महायुतीमध्ये सहभागी व्हायचं असं ठरलं होतं. केंद्रात सुप्रिया सुळे यांना मंत्रिपद तर राज्यामध्ये शरद पवार गटाच्या एका नेत्याला मंत्रिपद देण्याचं ठरलं होतं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर प्रदेशाध्यक्षपदाचा अंतिम निर्णय हा शरद पवार घेणार होते. दोन्ही राष्ट्रवादीमध्ये यासंबंधी एक अंतिम निर्णय झाला असल्याची माहिती समोर आली आहे. त्याआधी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये कराडमध्ये एक बैठकही झाली होती. अजित पवार यांच्याकडून फक्त ते स्वतः चर्चा करायचे तर शरद पवार यांच्याकडून सर्व प्रमुख नेते उपस्थित असल्याची माहिती अखेर समोर येत आहे. त्यामुळे दुसरीकडे अजित पवार गटाच्या एकाही नेत्याला आता दोन्ही पक्ष एकत्र नकोसे झालेत. मात्र शरद पवारांच्या सगळ्या नेत्यांना दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं असे सध्या वाटते. त्यामुळे पार्थ पवार आणि शरद पवार यांच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर आली असून आता सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्षपद द्यावं अशी बहुतांश लोकांची मागणी आहे. त्यामुळे आता सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील यांनी मात्र आता सत्तेतून बाहेर पडावं असं सध्या सांगितलं जात आहे. शरद पवारांनी सूत्र राष्ट्रवादीच्या हातात घेतली त्यानंतर मात्र या सगळ्याच महत्त्वाच्या नेत्यांना पुन्हा शरद पवार बाजूला खेचतील, हीच या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. लवकरच दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण महाराष्ट्रात आपणा सर्वांना बघायला मिळेल अशी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र दोघांनाही सत्तेच्या ठिकाणी जावं लागेल ही देखील तेवढीच महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या अजितदादा पवार यांच्या जाण्यानंतर घडू लागल्यात. आता मात्र कोणते 4 नेते आहेत त्यांची आता शरदचंद्र पवार हकालपट्टी करतात ते येणारा काळ ठरेलच, परंतु प्रमुख महत्त्वाच्या नेत्यांना टार्गेट शरद पवार करतील ही देखील तेवढीच महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण देखील आपल्या यावरती प्रतिक्रिया व्यक्त करा. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्या जाण्यानंतर दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण आपल्या हातात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया द्या.